Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात 3 दिवसापूर्वी एक गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी आली असता हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. डॉक्टरांनी महिलेची सोनोग्राफी केली असता यावेळी बाळाच्या पोटात असलेलं बाळ स्पष्टपणे दिसत होतं. कोणताही धोका न पत्करता सदर महिलेची प्रसूती करण्यासाठी डॉक्टर प्रयत्न करत आहे. या महिलेचं वय 32 वर्ष असून तिला याआधी 2 अपत्य आहेत. निसर्गानं मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शारीरिक रचनेत बदल झाल्यानंतर महिला प्रजनन करू शकतात. मात्र आईच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटात बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरही अचंबित झाले आहेत. 9 महिन्याच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत असलेल्या गर्भधारणेला मेडिकल भाषेत फिटस इन फिटू असं म्हणतात. अर्भकामध्ये अर्भक असणं ही अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरं अर्भक वाढतं. साधारणतः 5 लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादी केस आढळते. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याला अडचणी निर्माण होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जिल्हा शल्यचिकित्सक भागवत भुसामरे यांनी दिली. डॉक्टर यावर नेमकं काय उपाय करतात ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
आपल्या जिल्हा श्री रुग्णालयामध्ये 3 दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फिटस इन फिटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक 32 वर्षीय महिला होती, तिला अगोदरचे 2 मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील. तसंच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला.